हॅलो फ्रेंड्स, सुरुची कुकिंग विथ माधुरीच्या किचनमध्ये आज मी आपल्याला दाखवणार आहे मेथीच्या देठांपासून केलेलं सूप. त्यासाठी मी मेथीचे देठं स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि ह्या देठांना वाफवून घ्यायचं आहे. यात थोडीशी मी कोथिंबीर घालणार आहे आणि ह्यात घालण्यासाठी मी थोडीशी मेथी, एक मिरची, लसणीची पेस्ट, the बाजरीचं पीठ, तिखट, मोहरी, मीठ, जिरपूड आणि ओव्याची पूड. मेथीच्या दांड्यांमध्ये मी दोन मग्गे पाणी घालून त्याला पाच मिनटं शिजवून घेणार आहे. आता त्याला गार करून घेतलेले आहे आणि ही देठं मिक्सरमध्ये फिरवून घेते आहे. याची पेस्ट तयार आहे. आता आपण ह्याला गाळून घेऊ. उरलेलं मी पाणी पण त्याच्यात टाकते आहे, वाफवलेलं पाणी गाळून घेतलं आहे. आता ह्या पाण्याला बाजरीचं पीठ लावायचं आहे, छान मिक्स करून घ्यायचं आहे. कढई ठेवली आहे, थोडंसं तेल घातलं आहे, ह्यात घालणार आहे मोहरी. मोहरी झाल्यानंतर आपण त्यात घालूया लसूण, लसणीची पेस्ट, मिरचीचे तुकडे आणि छान फ्राय करून घ्यायचं आहे. लाल तिखट, जिरपूड आणि ओव्याची पूडही मी त्यात घालून घेणार आहे. आता या मसाल्यात आपल्याला मेथीच्या देठांचं केलेलं पाणी जे आहे, बाजरीचं पीठ लावलेलं, ते घालून घ्यायचं आहे. पाच मिनटं याला शिजवून घ्यायचं आहे. छान उकळी आली, मीठ घालायचं आहे आणि आपलं हे सूप तयार आहे. थोडीशी मेथीची हिरवी पानं मी वरून घालून घेते आहे. हे जी मेथीची भाजी किंवा सूप आपण केलेलं आहे हे बाजरीच्या भाकरीबरोबरही खातात. ते खाण्यासाठी जर आपल्याला करायचं असेल तर त्याच्यात थोडंसं तिखटाचं प्रमाण आपल्याला वाढवावं लागेल. बाकी मी आज हे पे पिण्यासाठी केल्यामुळे थो अगदी थोडंसंच तिखट घातलेलं आहे. हे सूप खूप टेस्टी लागतं. हे सूप बाळंतिणीला पण देता येतं, तेव्हा तुम्ही नक्की करून पहा आणि मला कळवा की हे आपल्याला आवडलं की नाही. आता सूपला छान उकळी आलेली आहे, सर्व करण्यासाठी तयार आहे. वर मी लोणी घालून सर्व करणार आहे. आपल्याला ही रेसिपी कशी वाटली आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. त्यामुळे नवनवीन रेसिपीज आपल्याला बघायला मिळतील. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा, खुश राहा आणि मुख्य म्हणजे खात राहा आणि माझे व्हिडिओ सबस्क्राईब करत राहा.